तशी मी फार मोठी सुगरण नाही आहे, पण माझ्या हाताला चांगली चव आहे असं सगळेच म्हणतात आणि मला पण तसं वाटतं. तर त्यापैकीच मला आवडणारी माझ्या हाताची रेसिपी म्हणजे चिकन बिर्याणी. तर ती मी कशी बनवते त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. हे अर्धा किलो चिकन मी घेतलं आहे, त्याच्यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे दही घालून त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, गरम मसाला टाकला, त्यानंतर तिखट टाकलं, चवीनुसार टाकायचं आहे. त्यानंतर हळद टाकलेली आहे, धणा पावडर टाकलेली आहे दोन चमचे. ते टाकल्यानंतर मी घातलेला आहे लिंबाचा रस. लिंबाचा रस थोडासाच घाला किंवा तुम्हाला जसा आंबटपणा हवा तसा. त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर मिक्स करून घातली आहे. आलं लसणाची पेस्ट घालून त्याला व्यवस्थित हातानेच मिक्स करा, कृपा करून चमच्याने मिक्स करू नका. सगळ्या चिकनला तुमचं मॅरिनेशन व्यवस्थित लागणं गरजेचं आहे. तर बघा, त्यानंतर मी एक पळी तेल घातलं. त्यानंतर इथे बनवते मी बरिस्टा. बरिस्टा म्हणजे तळलेला कांदा. तर फार जास्त तेल घ्यायची गरज नाही आहे, छोट्या कढईमध्ये थोडंसं तेल घ्या, त्यामध्ये कांदा छान तळला जातो. फार जास्त काळा करायचा नाही, नाहीतर कांद्याला कडवट चव येते. तर अशा पद्धतीने क तळलेला कांदा म्हणजे बरिस्टा मी थोडासा चिकनमध्ये म्हणजे मॅरिनेट केलेल्या चिकनमध्ये घालून घेतलं. थोडासा तळलेला कांदा मी बाजूला काढून ठेवला. हे परत मी छान मिक्स करून घेतलं. मध्ये छोटासा खड्डा बनवला, त्यात वाटी ठेवून मी एक चिपली ठेवली दगडाची, त्यात तूप टाकून त्याला आपण छान स्मोक द्यायचा आहे. माझ्याकडे कोळसा नव्हता म्हणून मी ही प्रोसेस अवलंबली. त्यानंतर एका कुकरमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये तेल टाकलं, त्यानंतर खडे मसाले टाकून मीठ टाकलं, त्याला छानपैकी उकळ येऊ द्यायची. उकळल्यानंतर मी हा पाऊण तास भिजवलेला बासमती तांदूळ याच्यामध्ये टाकते आहे आणि यालासुद्धा जवळजवळ ऐंशी टक्के आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याआधी मी टाकते थोडासा लिंबाचा रस, जेणेकरून भात छान मोकळा होतो आणि रंग पण पांढरा शुभ्र येतो. तर बघा, ऐंशी टक्के भात इथे शिजलेला आहे, तो मी आता स्ट्रेन करून घेते. तर इथे बघा, मी केशराचं दूध बनवून घेतलं आहे. त्यानंतर हे स्मोक दिलेलं जे वाटी आहे ते मी बाजूला काढून घेते आणि त्यामध्ये आता टाकणार आहे मी शिजलेला भात, ऐंशी टक्के शिजलेला भात. तो छानपैकी त्या चिकनवर, मॅरिनेट केलेल्या चिकनवर पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर टाकायचं आहे मी जे केशराचं दूध बनवून घेतलं होतं थोडंसं, ते त्याच्यामध्ये सगळीकडून व्यवस्थित पसरून द्यायचं आहे. त्यानंतर मी टाकलेलं आहे तीन ते चार टीस्पून तूप आणि त्यानंतर वरून घालते आहे बरिस्टा आणि त्यानंतर पुदिन्याची कापलेली पानं. हे टाकल्यानंतर मी त्याच्यावर ताट ठेवलं, एक जड वस्तू ठेवली. कणिक मी आजूबाजूने लावत नाही कारण ती नंतर वाया जाते.
मी वापरत असलेले भांडे जाडबुडाचे असल्यामुळे मी वीस ते पंचवीस मिनटं याला शिजवून घेणार आहे. पाच मिनिटं हाय फ्लेमवर आणि बाकीचे वीस मिनटं अगदी मंद आचेवर त्याला छान शिजू द्यायचं आहे. तुमच्याकडे जाडबुडाचे भांडे नसल्यास तुम्ही पाच मिनटं हाय फ्लेमवर ते शिजवून त्यानंतर तुम्ही तव्यावर ते भांडं ठेवून वीस ते पंचवीस मिनटं शिजू द्या. तर अशा पद्धतीने माझी मस्त चिकन बिर्याणी तयार झाली आहे. मला खूप भूक लागली आहे, मी आता जेवायला जाते. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.